सुरू करा.
निष्ठा यात्रा दिनांक 23 तारखेपासून जवळपास 450 किलोमीटरचा प्रवास गाठत आज सिंदखेड राजा इथे पोहोचली आहे. इथे मासाहेब जिजाऊचे आम्ही दर्शन घेतले आणि इथल्या शिवसैनिकांनी, निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि सर्वसामान्य लोकांनी ताकदीनं या निष्ठा यात्रेचा स्वागत करून उद्धव साहेबाच्या प्रती जो निष्ठा आहे प्रत्येक शिवसैनिकांच्या मनात ते व्यक्त केली. हे निष्ठा यात्राचा उद्देश थेट आहे की जनसामान्याच्या मनातील लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणजेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजेत महाराष्ट्राचे. शिवसेनेचा सरकार हे शेतकऱ्यांचा, सर्वसामान्याच्या हिताचं सरकार आहे, असं प्रत्येक शेतकरी आम्हाला या प्रवासादरम्यान म्हणत आहे. म्हणून ज्या या गद्दारांनी गद्दारी करून या खोके सरकारनी उद्धव साहेबाचा सरकार पाडण्याचं काम केलं, त्याच्या 10 पट जास्त सन्मानाने आम्ही परत प्रत्येक शिवसैनिक आणि सर्वसामान्य जनता उद्धव साहेबाला पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसू हे निर्धार आणि संकल्प आम्ही या निष्ठा यात्रेच्या वतीने घेत आहोत. आणि सोबतच या बुलढाणा जिल्ह्यातील एक आमदार जो नेहमी उद्धव साहेबावर खालच्या पातळीवर टीका करते, ज्याच्या बुद्धीत नाही आहे वाढ, त्याचं नाव आहे संजय गायकवाड, त्याचाही आम्ही निषेध करतो. त्याचा तोंड असा आहे की आग्या मुँह जो आहे ते चावले आहे त्याच्या तोंडाला, असं त्याचा तोंड आहे. त्यांनी थोडासा त्याचा तोंड सांभाळून बोलावे, अन्यथा शिवसैनिक त्याला त्याच पद्धतीनं उत्तर देणार आणि त्याचे स्टेटमेंट पागलासारखे येत आहे. आमच्या नागपूरमध्ये पागलखाना हॉस्पिटल आहे प्रसिद्ध, तिथं त्यांच्यासाठी आम्ही 2024 नंतर एक बेडची व्यवस्था करून ठेवली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.